वळूयात पुढच्या बातमीकडे. राजन साळवींना पक्षप्रवेश देताना Eknath Shinde मला आणि उदय सामंतांना विश्वासात घेतील असं उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी म्हटलंय. तर प्रवेशाबाबत Eknath Shinde यांना अधिक माहिती असेल असं उदय सामंतांनी म्हटलंय. Rajan Salvi यांच्या बाबतीत खरंच काही होणार आहे का ते येणारा काळच ठरवेल अशी प्रतिक्रिया यावर मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
मला असं वाटत नाही की Eknath Shinde साहेब यांना पटकन पक्षामध्ये घेतील, पक्षामधलं एखाद्या विधान परिषदेची जागा देतील आणि महामंडळ देतील. असा निर्णय घेताना मला असेल, उदयला असेल, Eknath Shinde साहेब नक्कीच विचारात घेतील याची मला पूर्ण खात्री आहे.
Rajan Salvi 10 तारखेला शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत याची कुठचीही माहिती मला पालकमंत्री म्हणून नाही. याबाबत माझी आणि शिंदेसाहेबांची चर्चा झालेली नाही. त्याच्यामुळे ते प्रवेश करतायत की नाही हे कदाचित शिंदेसाहेबांना माहिती असेल, मला माहिती नाही.
चर्चेवर कधी प्रतिक्रिया द्यायची नसते. ह्या सगळ्या चर्चा आहेत. आता ह्या चर्चा आपल्याला चॅनल चालवण्यासाठी वापरल्या जातात काय एकंदरीत खरंच काय होणार आहे हे येणारा काळ ठरवेल, म्हणून उगाच चर्चेवर प्रतिक्रिया मी देणार नाही.